शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सर्व काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. यंदा पाऊस दमदार, दीर्घकालीन अंदाज जाहीर. देशभरामध्ये 106% बरसणार. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या हंगामामध्ये जून ते सप्टेंबरमध्ये देशामध्ये यंदा सरासरीपेक्षा अधिक म्हणजे 106% पावसाचा अंदाज. 20,000 शेतकऱ्यांना 145 कोटी रुपयांचा लाभ. खरीप हंगाम 2025साठी कृषी विभागाने राबवलेल्या उद्योग योजनेअंतर्गत आता 20,000 शेतकऱ्यांना 145 कोटी रुपयांचा लाभ मिळणार. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर काहीच काळजी करू नका. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी तब्बल 3777 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 3279 कोटी रुपये जमा झाले असून अजून 498 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे अजून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांचे नावे देखील मी पुढे सांगणारच आहे. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नुकसानीचे पंचनामे तात्काळ करा, मुख्यमंत्र्यांचे आदेश. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता नुकसानीचे पंचनामे तात्काळ करा, असे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. उन्हाळी कांद्याला पावसाचा मोठा फटका, भावामध्ये तेजी येण्याची शक्यता. कांद्याची नासाडी वाढली. राज्यामध्ये आता कांदा पिकाचे मोठे नुकसान झाले असून आता कांद्याच्या दरामध्ये तेजी येण्याची शक्यता. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढणार, खात्यावरती लवकरच 2100 रुपये येणार, शिंदे गटातील नीलम गोऱ्हे यांचे वक्तव्य. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदतीचे मुख्यमंत्री फडणवीसांचे आदेश पाहायला मिळत आहेत. राज्यामध्ये आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहे आता दिलासा. राज्यामध्ये 6 ते 7 दिवसांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा. उद्योजकांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना का नाही? बच्चू कडू यांचा राज्य सरकारला सवाल. कर्जमाफी न केल्यास आता तीव्र आंदोलनाचा देखील इशारा. कांदा उत्पादकांना एकरी 50,000 रुपये द्या, शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. एकरी 50,000 रुपयांच्या मदतीची मागणी. खताचे लिंकिंग आढळल्यास फौजदारी गुन्हे. खरीप हंगाम पूर्वतयारी बैठकीमध्ये कृषिमंत्र्यांचा इशारा. खताचे लिंकिंग केल्यास आता फौजदारी कारवाई होणार.
सोयाबीन पेरणीसाठी घरचेच बियाणे वापरा, कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला पाहायला मिळत आहे. बाजारामध्ये देखील आता बोगसगिरीचे प्रमाण वाढत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरणीसाठी घरचेच बियाणे वापरण्याचे आवाहन. 338 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. यामध्ये आता हिंगोली तालुक्यातील शेतकऱ्यांना 63 कोटी रुपये, कळमनुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना 71 कोटी रुपये, सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना 77 कोटी रुपये, वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांना 67 कोटी रुपये, औंढा नागनाथ तालुक्यातील शेतकऱ्यांना 58 कोटी रुपये अशी रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सोबतच तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील आणि तालुक्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सोयाबीनच्या हमीभावामध्ये 436 तर कापसाच्या हमीभावामध्ये 589 रुपयांची वाढ, तुरीला 8,000 रुपयांचा हमीभाव. आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता महत्त्वाचा निर्णय घेतला असून सोयाबीनच्या हमीभावामध्ये 436 रुपये तर कापसाच्या हमीभावामध्ये 589 रुपयांची वाढ झाली असून तुरीला 8,000 रुपयांचा हमीभाव. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनी बँक खाते अद्ययावत करावी. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील 93 लाख शेतकऱ्यांना त्यांचे बँक खाते अद्ययावत करणे आणि eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून हप्त्याचा लाभ मिळेल. आता केवळ 500 रुपयांमध्ये होणार शेतजमिनीची वाटणी. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय. आता लाखो शेतकऱ्यांचा देखील मोठा फायदा होणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय. राज्यामध्ये 41,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. उन्हाळी पिकांना मुसळधार पावसाचा मोठा फटका, बळीराजा चिंतेत. तर आता पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्या अशी देखील आता बैठकीमध्ये चर्चा झाली असून मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत. त्यानुसार आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता येवला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. आता पुन्हा एकदा पीक विमा वाटपाला गती मिळाली असून आता येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18 कोटी रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये आली असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावर येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा होती, त्यानुसार अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18 कोटी रुपयांची रक्कम जमा.
राज्यामध्ये पावसाचा दणका, पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान. महाराष्ट्रामध्ये गेल्या 24 तासांमध्ये अनेक भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना आता मुसळधार पावसाचा मोठा फटका पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. खरीपासाठी 2.5 लाख क्विंटल बियाणांचा पुरवठा, महाबीजचा पुढाकार. माहितीसाठी बॅगवर आताच QR code. सोबतच आता पाऊस पडला असला तरी शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे देखील आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद. यामुळे आता शेतकऱ्यांच्या वाटेला दरवर्षी 700 कोटी रुपयांचा आर्थिक भुर्दंड येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांमध्ये पीक विमा योजनेवरून नाराजी व्यक्त होत आहे. हे केल्यास पीक कर्ज आणि विमा मिळणे होणार सुलभ. उपयुक्त योजना, अनुदान थेट बँकेच्या खात्यावरती होणार आहे जमा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना वारंवार फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की आता शासकीय योजनांच्या लाभासाठी राज्य सरकारने फार्मर ID बंधनकारक केले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या देखील लाभासाठी फार्मर ID आता आवश्यक असणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकरी 20,000 रुपये व हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान तातडीने द्या, हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी पाहायला मिळत आहे. कारण की आता राज्यामध्ये देखील अतिवृष्टीचे मोठे थैमान पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांना एकरी 20,000 रुपये व हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान देण्याची आता मागणी होत आहे. 17,761 शेतकऱ्यांना मिळणार 4.5 कोटी रुपयांची नुकसान भरपाई, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. यामध्ये आता जळगाव जिल्ह्यातील विशेष करून चाळीसगाव तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता चाळीसगाव तालुक्यातील 17,761 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4.5 कोटी रुपयांची नुकसान भरपाई जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. खरीप हंगामाच्या तोंडावरती आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असल्यामुळे आता चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. 4.5 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप सुरू. जून महिन्यातही चांगला पाऊस. मराठवाड्यामध्ये यंदा जास्त पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. हवामान विभागाच्या सुधारित अंदाजानुसार 2025चा मान्सून राज्यामध्ये दमदार ठरणार आहे. जून महिन्यातच सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असून मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रामध्येही जोरदार पाऊस पडणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील काही प्रमाणामध्ये दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सरासरी 106% पाऊस पडण्याचा अंदाज. धानाची रक्कम नाहीच, बोनस कधी पदरामध्ये पडणार, शेतकऱ्यांचा सवाल पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस जाहीर केले होते. अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बोनसची रक्कम जमा झाली नसल्यामुळे आता बोनसची रक्कम केव्हा मिळणार असा शेतकऱ्यांचा प्रश्न.
पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आता वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली होती. यामध्ये आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीनंतर 2771 कोटी रुपये, प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत शेतकऱ्यांना 713 कोटी रुपये, त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई 275 कोटी रुपये आणि पीक कापणी प्रयोगानंतर राज्यातील शेतकऱ्यांना 18 कोटी रुपये अशी रक्कम मंजूर करण्यामध्ये आली होती. म्हणजेच की एकूण 3777 कोटी रुपयांची रक्कम राज्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने मंजूर केली होती. त्यानुसार ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत आहे. यानुसार आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती साधारणतः 3127 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून आता उर्वरित रकमेचे देखील वाटप सुरू असल्याचे सांगण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना 100% पीक कर्ज वाटप करा, बियाणांचा काळाबाजार आणि बोगसगिरी रोखा, ज्योती मेटे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी पाहायला मिळत आहे. आता पात्र शेतकऱ्यांना 100% पीक कर्ज वाटप करण्याची मागणी. काबूल हरभऱ्याचे दर टिकून, कापूस, मूग, गूळ तसेच टोमॅटोचे दर सध्या तेजीमध्ये पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यामध्ये काबूल हरभऱ्याचे दर सध्या टिकून असून कापूस, मूग, गूळ तसेच टोमॅटोच्या दरामध्ये आता काहीशी तेजी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र हवामान खात्याचा आता रेड अलर्ट. राज्यातील धरणांमध्ये वाढला पाणीसाठा. आता राज्यामध्ये अजून पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये आता हवामान खात्याचा रेड अलर्ट असून राज्यातील नागरिकांनी देखील काळजी घ्यावी असे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. राज्यातील धरणांमध्ये आता पाणीसाठा देखील वाढला असून अजून आता राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने आता रेड अलर्ट जारी केला असून सतर्कतेचा इशारा कायम. मान्सूनपूर्व पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला असला तरी आता शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नये असे आवाहन आता शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. योग्य वेळ आल्यासच राज्यातील शेतकऱ्यांनी पेरणी करून घ्यावी असा देखील आता कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला आहे. मान्सूनने बिघडवले शेतकऱ्यांचे गणित, पावसामुळे शेती कामावर वरवंटा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये अवकाळी पावसाचे थैमान असल्यामुळे आता राज्यातील शेतकरी देखील चिंताग्रस्त पाहायला मिळत आहेत. मान्सूनने देखील आता शेती कामांचे गणित बिघडले असून शेतकरी चिंतेमध्ये. वादळासह अवकाळी पावसाने कांद्याचे शेड जमीनदोस्त, लाखोंचे नुकसान. लासलगावला 1.5 तासामध्ये 67 मिलीमीटर पावसाची नोंद. राज्यामध्ये आता अवकाळी पावसामुळे देखील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सोबतच आता लासलगावमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता नुकसान भरपाईची मागणी. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, PM किसान योजना या संदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.